जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रणधुमाळीनं आता राजकीय तापमान शिगेला पोहोचलं आहे. महायुतीतील शिवसेना आणि भाजपकडून येणारी तगडी आव्हानं, त्यातच स्वपक्षीय नाराजी यामुळे नगर परिषदांचं चक्रव्यूह वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ कसा भेदणार याची चर्चा रंगली आहे. नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहत आहात sakalaam. महायुतीमधील भाजप, एकनाथ शिंदे शिवसेना पक्ष आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांना जागा वाटपावरून आणि स्थानिक नेत्यांच्या प्रतिष्ठेमुळे अनेक ठिकाणी एकमेकांविरुद्ध उभे राहावे लागले आहे. यामुळं मुख्य पक्षाचा अधिकृत उमेदवार एकीकडं तर बंडखोर उमेदवार दुसरीकडं अशी परिस्थिती निर्माण झाली. तर महाविकास आघाडीतही याहून वेगळी परिस्थिती नाही. ठाकरे गट, शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी यांच्यामध्येही काही जागांवर तडजोड न झाल्याने निष्ठावान कार्यकर्त्यांनी बंडाचा झेंडा हाती घेतला. त्यामुळं राज्यभरातील नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुका पक्षांच्या पेक्षाही स्थानिक नेत्यांच्या अत्यंत प्रतिष्ठेच्या बनल्या आहेत. kolhapur जिल्ह्यात देखील ही स्थिती असून 10 नगरपरिषद आणि 3 नगरपंचायतींसाठी सोयीनुसार आघाड्या बनल्या आहेत. चंदगड नगरपंचायत तर कागल, मुरगुड आणि गडहिंग्लज निवडणुकीमध्ये वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित सिंह घाटगे एकत्र आल्यानंतर kolhapur मध्ये एकच राजकीय खळबळ उडाली होती. दरम्यान या राजकीय घडामोडी घडत असतानाच महायुतीतील भाजप, शिवसेना, रिपाईंचे एकत्रित सूत्र कुठेच आकाराला आले नाही. उलट दोन्ही राष्ट्रवादीच्या गटांनी एकत्र येत जागा वाटपाचा मार्ग निवडला. तर भाजप, शिवसेना, जनता दल आणि जनसुराज्य यांची स्वतंत्र आघाडी उभी राहिली. यामुळे या चारही ठिकाणी निवडणुकीचं समीकरण चुरशीचं बनलं आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ हे शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित घाटगे यांना सोबत घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. मात्र मुश्रीफ घाटगे या नव्या आघाडीतून निर्माण झालेल्या नाराजीही तितकीच गंभीर आहे. मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांचं एकाच गोटात येणं अनेकांना अजूनही पचनी पडलेलं नाही. तिने सारख्या स्वपक्षांबरोबरच भाजपच्या तगड्या आव्हानांचा सामना करावा लागत असल्यानं राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ नगर परिषदांचा चक्रव्यूह भेदणार काय अशी चर्चाही आता रंगू लागली आहे. नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या मतदानासाठी अवघे काही तास बाकी आहेत. मात्र एकीकडे शिवसेना आणि भाजपचे तगडे आव्हान समोर असताना हा चक्रव्यूह मंत्री मुश्रीफ कसा भेदणार याची चर्चा सुरू आहे. कागलमध्ये एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले मुश्रीफ आणि समरजीत घाटगे हे दोन गट एकत्र आले आहेत. त्यामुळे नाराज झालेल्या माजी खासदार संजय मंडलिक यांनी देखील मुश्रीफांना हरवण्याचा चंग बांधला. आता याच भूमिकेतून माजी खासदार संजय मंडलिक यांनी देखील मुश्रीफांना पराभूत करण्याचं उघड आव्हान दिलं आहे. त्यामुळं कागल मुरगुडमधील लढत अधिकच तापली आहे. त्यामुळं मंत्री मुश्रीफ यांची देखील प्रतिष्ठा पणाला लागली आहे. मंत्री मुश्रीफ हे कार्यकर्त्यांना वारंवार आव्हान करताना दिसत आहेत. या निवडणुकीत दगाफटका झाला तर समरजीत घाटगे राजेंची मोठी नाचक्की होईलच, तर मी मंत्री असल्यामुळं माझी जास्त चर्चा होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. मंत्र्यांची अब्रू राखायची की घालवायची हे तुमच्या हातात आहे, असं आव्हानही मंत्री मुश्रीफ करत आहेत. त्यामुळं मंत्री मुश्रीफांचं हे खुले, थेट आणि आक्रमक उद्गार सध्या राजकीय वर्तुळात मोठ्या चर्चेचा विषय ठरत आहे. त्यामुळे या निवडणुका मंत्री हसन मुश्रीफ यांचं वर्चस्व सिद्ध करणाऱ्या तर आहेतच. या निवडणुकांमध्ये मंत्री मुश्रीफ किंगमेकर ठरल्यास त्यांचा फटका काही ठिकाणी भाजप आणि शिवसेनेला बसणार आहे. त्यामुळे kolhapur जिल्ह्यातील या निवडणुका केवळ स्थानिक नसून मंत्री हसन मुश्रीफ यांच्या वर्चस्वाच्या पुनर्परीक्षेचा मोठा राजकीय कस आहे. मतपेटी आता सांगेल मुश्रीफ यांचा महापराक्रम ठरेल की महाचाचणी. तुम्हाला काय वाटतं, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ हा राजकीय चक्रव्यूह भेदणार का? तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि आवश्यक गोष्ट लक्षात घ्या की sakalaam या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.